खाली आहे.
खाली कशासाठी यायचं आता? इथं सेफ आहे मी.
वर कशासाठी गेले?
बिबट्याने धुमाकूळ गेलाय, घरी राहायचं मुश्किल झालंय मला.
अरे मग हा मार्ग नाही,
मग इथं सेफ आहे ना, इथं मी सेफ राहिलो तर माझी मुलं बाळ मला जगवता येतील.
आपण त्याच्यावर मार्ग काढू. खाली या, खाली आहे.
काय मार्ग निघणार आहे?
अहो खाली या, खाली आहे.
मार्ग दाखवा मार्ग, आणि तो कागदावर दाखवा. आता तोंडी आश्वासनाला मी बोलणार नाही.
तुम्हाला काय अपेक्षित आहे?
काय अपेक्षा? वन खात्याने माझ्या संग बोलावं, माझे जे म्हणणं आहे ते वन खात्याने समजावून घ्यावं.
काय काय तिथं आलोय? तुम्हाला विनंती आहे, तुम्ही खाली या, खाली
नाही साहेब, खाली नाही येऊ शकत आता,
खाली या तुम्ही खाली.
नाही होऊ शकत हे.
हे बघा, बघा इकडे.
टाकी कमकुवत आहे.
तुम्हाला विनंती आहे, खाली या, खाली.
नाही, खाली नाही आता, शक्य नाही.
अहो आपण त्याच्यावर मार्ग काढू, खाली या, खाली.
जुन्नर तालुक्याचा इतिहास आहे, शिवजन्मभूमीचा सुपुत्र आहे. तलवार उपासली, युद्ध जिंकल्याशिवाय खाली येणार नाही, ध्यानात राहू द्या. कुणी काही म्हणलं, युद्ध हे आता चालू झालं.
आपण मार्ग काढू, खाली या, खाली या, खाली या, मार्ग काढू.
जोपर्यंत जुन्नर तालुका बिबट मुक्त कागदावर तुम्ही काय केलं? फक्त फोन आल्यावर जाता, शेतकऱ्याच्या तोंडांना पानं पुसता आणि ग- निघून जाता. झाली माझी ड्युटी. हे वन खात्याचं काम आहे का? दोन दोन चार चार वर्ष झाले लोकांची जनावरं खाली, किती भरपाई दिली तुम्ही? हा
तुम्हाला सगळं पाहायला भेटेल, खाली या तुम्ही, खाली या, खाली.
नाही साहेब, तुम्ही पहा, तुम्हाला योग्य वाटलं तर मी खाली उतरतो. तुम्ही पहा खरं आहे का ते.
हा आपण ते साहेबांना विचारू. तुम्हाला विनंती आहे, खाली या.
शंभर टक्के मला जुन्नर तालुक्याच्या बाबत तुम्ही दाखवा. सोळा दोन हजार सतरा मध्ये हे प्रकरण झालं होतं.